नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. काल रात्री उशिरा पूर्वीच्या कळंब तालुक्यात असलेला आणि आता वाशी तालुक्यात समाविष्ट झालेल्या बावी येथील पारधी पिढीवर पाणी, शेतीला पाणी देण्याच्या कारणावरून तुफान असा राडा झाला. या राड्यात पारधी समाजातीलच 3 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. कळंब, वाशी आणि धाराशिव तालुक्यात पारधी समाज, आदिवासी पारधी समाजाची संख्या फार मोठ्या प्रमाणावर आहे. त्यातही वाशी तालुक्यातील तेरखेडा, खामकरवाडी, बावी, मांडवा, दसमेगाव, कळंब तालुक्यात अंदोरा, येरमाळा, त्याचबरोबर शिराढोण, तर धाराशिव तालुक्यात कसबे तडवळे आणि ढोकी या ठिकाणी हा आदिवासी पारधी समाज मोठ्या संख्येने राहतो. कळंब शहरातही त्यांची संख्या लक्षणीय अशी आहे. आणि या आदिवासी पारधी समाजात अंतर्गत कलह पण फार मोठे होतात. कळंब शहरातील तर या आदिवासी पारधी समाजातील काही लोकांकडे शस्त्रास्त्र पण आहेत. बावी येथील जो शिवार आहे त्या बावी शिवारातील मांडवा, कळंब तालुक्यातील मसा, परतापूर याच्या सीमेलगत असलेल्या या पारधी वस्ती आहे आणि याच वस्तीच्या नजीक त्यांची शेती पण आहे. या शेतात पाणी देण्याच्या कारणावरून काल दोन कुटुंबात सुरुवातीला कुरबुर झाली आणि त्याचं रूपांतर मारामारीत झालं. ती मारामारी एवढी भयानक एकमेकांना होत होती, झाली होती की त्यात जागीच तिघजण गतप्राण झाले, तर एकाची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी येरमाळा पोलिसांनी त्या घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती थोडी काबूत आणली. त्याचबरोबर 10 संशयितांना पण येरमाळा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या घटनेचा तपास आता गुन्हा नोंद करण्याचं आज दुपारपर्यंत पण काम संपलेलं नव्हतं. गुन्हा नोंद झाल्यानंतर तपास सुरू होईल आणि मग पुढील कारवाई होईल असं दिसतंय. आज जिल्हाभरात अनेक ठिकाणी <clears throat> मराठी पत्रकार सृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धाराशिव जिल्हा पत्रकार संघाच्या एकाच <clears throat> पल्स रुग्णालयाच्या परिसरात कार्यक्रम घेतला. पल्स रुग्णालयातर्फे तेथे पत्रकारांची विविध तपासण्या पण करण्यात आल्या. तर जो अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या पत्रकार संघाने पत्रकार भवनात पत्रकार दिनाचा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाला जिल्हा माहिती अधिकारी श्री खडसे हे उपस्थित होते. बिबट्या आणि वाघाची दहशत धाराशिव जिल्ह्यात आजही आहे. आज पहाटे धाराशिव शहरानजीक असलेल्या घाटंगरी शिवारात जाधव या शेतकऱ्याच्या गोठ्यात त्यांनी बांधलेल्या बैलावर हल्ला केला आणि त्या बैलाचा पायच तोडून त्यावर हिंस्त्र श्वापदानं नेला आहे. तो बिबट्या आहे की वाघ आहे याबाबत उलटसुलट चर्चा आहे. दुपारपर्यंत त्या ह्याच्या मागाचे त्या प्राण्याच्या पावलाचे ठसे तपासण्याचं काम वन विभाग करत होतं. गेल्या एक दोन दिवसापूर्वीच हातलाई परिसरात बिबट्या किंवा वाघ दिसला अशी चर्चा सुरू होती आणि आज पहाटे प्रत्यक्षात जाधव यांच्या शेतातील बैलावरच त्या प्राण्यानं हल्ला केला आहे. तर तिकडे परंड्यातही कांदलगाव येथील एका शेतकऱ्याचे रेडी म्हणजे म्हशीचं लहान पिल्लू हे याच्यावर बिबट्यानं हल्ला केला असून त्यात ते रेडी मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. याही ठिकाणी वन विभागानं धाव घेतली असून तेथेही पंचनामा आणि त्या प्राण्याचे ठसे शोधण्याचं काम वन विभाग करत आहे. एकंदरीत गेल्या जे नोव्हेंबरच्या प्रारंभापासूनच धाराशिव जिल्ह्यातील परंडा, वाशी, कळंब, धाराशिव आणि तुळजापूर तालुक्यातील काही भागात बिबट्याचा वावर आहेच. आतापर्यंत या हिंस्त्र श्वापदानी जवळपास 30 पाळीव प्राण्यांचा बळी घेतल्याची माहिती मिळत आहे. या हिंस्त्र श्वापदाचा वन विभाग कसा बंदोबस्त करते याकडं जिल्हावासियांचं, त्यातही शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.